मला गिफ्ट काय आता?
लय मोठा गिफ्ट आहे माझ्यासाठी.
तुझ्यासाठी मोठा गिफ्ट आहे मला आता. लव you. Gift दाखवा, इकडं दाखवा आम्हाला काय आहे त्या.
अरे वा, धन्यवाद.
धन्यवाद. आई जावली तर ना बघू दा- एक नंबर ना.
कसं वाटलं केक? अरे.
म्हणजे माझं स्वप्न खरं आहे, माझं स्वप्न खरं आहे ना.
काय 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 बोलता?
जिसका तो इंतजार आ रहा है.
आईचे दात खाताना दिसत.
पाच.
बघ, मी बोललेले ना गाडी, मला माहिती होता.
तुला
काय हा? भरपूर.
खरंच.
तो पहिला महिना.
तिसरा.
तिसरा.
मला स्वप्नान पण आले, चौथा महिना सांगले त्यांनी स्वप्नान मला
तीन दिवसापूर्वी मम्मीला तुम्ही एक गोष्ट बोलू घे, जेव्हा तुम्ही फोन केला ना तेव्हा आम्ही मावशीला सांगित होतो की रुपारच्या मावशीला सांगायला गेल तू. गुड इव्हनिंग सर्वांना. एक गोष्ट सांगायची होती, ती गोष्ट अशी आहे की <laughs> हा हा चैत्राली प्रेग्नेंट आहे.
हमको बाबू होने वाला है. आणि आता
आणि आज आज आहे ना गणपती पण बघायला चाललो आम्ही.
संध्याकाळ.
पण हा ही सुरुवात आपली आहे ना, यो ब्लॉग आपला कधी पडणार, जेव्हा चैत्रालीची चोरोटी भरणार ना तेव्हा.
हा हा ब्लॉग नवरात्र झाल्यावर पडेल.
पण घरी सांगायचं आहे आज. घरी म्हणजे मम्मीला वाटतं मी सांगणार होतो आज, पण हिनी पहिल्याच सांगून ठेवलाय मम्मीला सगळा.
मम्मीना मी जेव्हा यांना सांगायचा होता ना त्या दिवशी मी मम्मीला सांगितलेला. आणि विषय असा झाला, सोनारच्या मम्मीला, ताई ना आणि नानी ना,
सोनारची मम्मी, आशू आणि नानी त्यांना आज सांगायचं आहे.
ताई हा
तर त्यासाठी आपण काय माहिती आहे का, असं त्यांना म्हणजे असं डायरेक्ट तोंडी नाही सांगणार, असं लेटर म्हणजे लिहायचं आहे आणि ते त्यांना ओपन करण्यासाठी द्यायचे आहेत पहिले आशूला. आणि प्रत्येकाचे रिॲक्शन काय आहेत काय नाही ते सगळे कॅप्चर करू आम्ही, तुम्ही बघत राहा.
ते कॅप्चर करायचं.
आणि हा ब्लॉग आहे ना आपला, हा म्हणजे जेव्हा चोरुटी भरू ना त्याच्यामध्ये ऍड करून टाकू, नंतर डबल तिकून पण तुम्ही शिव्या द्याल डायरेक्ट, <laughs> चोरुटी भरले का नक्की काय सांगले आई, कारण ड्रेसिंग वगैरे चेंज असेल ना म्हणून बरं तुम्ही तिकून पण बोलाल.
हा स्टार्टिंगला असेल. हा हा
बोला, तुम्ही काय बोलू शकतात याच्यावर?
आम्ही का- आम्ही काय नाही बोलू शकत, पण अं, विषय असा आहे का आज आम्ही जेव्हा सांगू ना त्यानंतर यो व्लॉग आजचा आहे गणपतीतला सातवा दिवस आणि हा व्लॉग पडणार आहे तो अं, जेव्हा आपली नवरात्र होईल ना, नवरात्र होऊन दहा बारा दिवसांनी हा व्लॉग आम्ही टाकणार आहोत.
हम्म.
म्हणजे तेव्हा आम्ही चोर ना.
नाही नाही, नवरात्री परल कदाचित. चोरोटी कधी भरायची तुझी?
अ, तीसला.
तीसला ना? मग चोरोटी भरल्यानंतर मग लगेच टाकू दोन दिवसांनी ब्लॉग.
हा. नाही, तेव्हा नाही टाकायचा.
अगं पण चोरोटी भरल्यावर
दहा तारखेनंतर टाकायचं आपल्याला.
नाही टाकू, thank you. बघू कसा काय.
हा.
अब का तब देख लेंगे, अभी चलते हैं.
अच्छा.
आणि आताच आशू आम्हाला भेटलेली, पण आशूला आम्ही अजून काही सांगितलं नाहीये. घरी गेल्यावर आशूला सांगायचं आहे. पहिले सोनारच्या मम्मीला सांगू आता जाऊन न, मग आता घरी गेल्या आशूला सरप्राईज.
बिडिंग टोळाडी व्लॉग बाय स्वतः.
ब्लॉग बाय स्वतः चैतू म्हात्रे. या आलसावली डायरेक्ट लगेच, म्हणून यावर दिवस नाटका करतय माझ्या बरोबर.
की
तुम्हाला काय सांगू माझा प्रॉब्लेम. आता अजून नाटका करील.
आता मला आहे ना.
मैंने आपके लिए गिफ्ट लाया है. मैं एक गिफ्ट देगा, उस पे मेरे को एक गिफ्ट देना पड़ेगा. ए वे
चालेल चालेल चालेल.
है चला ये हो थोबाल नको बघू.
अरे मम्मी क्लीन झालं
इधर लाओ इधर. मेरे को गिफ्ट कब मिलेगा वो बताओ खाली.
मिलेगा न मिलेगा, जब भी मेरा काम होगा तभी मिलेगा.
ये ये मेरे मैंने चेक लाया आपके लिए. ये चेक मैंने लाया आपके लिए. मेरे को गिफ्ट कब मिलेगा वो बताओ.
खोलून बघा ताई, खोलून ना ना ना, असं नाही, असं नाही.
थांब थांब. नाही, मला काय माहितीये, मला काहीतरी हाय त्याच्यावर प्रँक आजी होणार आहे. <laughs> नाही, खरं खरं खरं.
<laughs> भाई, मेरे को गिफ्ट कब मिलेगा? मेरे को गिफ्ट मिलना चाहिए, ये मेरे को मिलना चाहिए. कैसा लगा गिफ्ट?
गिफ्ट कैसा लगा, गिफ्ट कैसा लगा?
<laughs> खायला तर ना. कसा वाटला मम्मी गिफ्ट? दाखवा इकडं, दाखवा आम्हाला काय आहे त्या. <laughs>
कसा वाटला गिफ्ट?
कसा आहे इकडं दाखवा. आई बाई आता ऐकत नाही. <laughs>
पन्नास सुट्ट्या भेटल्या.
खरंच चांगली गोष्ट आहे.
एवढे झाले एवढे
अं, मग कशाला
ना, राहू दे. आम्ही तसला काय पालत नाही सध्या.
पालाचा नाही पण नको प्रवास पण.
भाई, इसको ने मेले को गिफ्ट दो. मेले को कब मिलेगा? कब मिलेगा मेले को? <laughs>
बाई.
भाई भाई मेरे को गिफ्ट एक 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 वर्ष के अंदर मेरे को गिफ्ट चाहिए, नहीं तो मैं लादा गलेगा. आणि आताच आम्ही गणपती गणपती बघून घरी आलो.
खरोखर दिला.
सगळी तू थोबारा बघा
एक
काय बघता का?
तुझी फ्लॅश लाईट चालू आहे बघ.
मी तुला एक सरप्राईज देतो, मला काय देशील सांग.
तू आधी दे मग मी दे.
नाही पहिले मला काय भेटेल सांग.
तू दे.
टीव्ही बंद कर, टीव्ही बंद कर शाने.
कोणला मम्मी
येतं जाते टीव्हीच लावते असतं.
कोणला मम्मीला की मला
तुला एक सरप्राईज, तुला तुला तू इला इला अकल इशा इला अक्कल पहिले, मी तुला सरप्राईज देतो.
सांग काय ग?
लात कमर नाही झाली म्हणा बोलला.
ना मला माहिती सगळं.
इकडे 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 तू सरप्राईज दाखवतो मी तुला.
आधी सरप्राईज दाखव.
हे यांचे पैसे
मला काय भेटेल ते सांग.
अरे मग मलाच ना माहिती तर तुला की सांगू.
हा.
मला काय भेटेल?
चॉकलेटची कॅडबरी.
चॉकलेटची कॅडबरी विडबरी नाही, मला काय भेटेल सांग.
अरे मग तू दाखव मग सांगन.
मला काय देशील ते सांग.
चॉकलेटची कॅडबरी.
तुला चेक आणले, चेक चेक देतो तुला मी.
काही पण.
बघ
होय या.
काय दाखव बाई, मना काय भेटेल आता बाई.
<laughs>
लढते काय येरी येरी लढली बघ.
हो ते पण नरलं उठत आई.
ये रे
स्वतःच हक्काचं माणूस येणार आहे.
ये रे मना गिफ्ट काय आता?
लय मोठा गिफ्ट आहे माझ्यासाठी.
तुझ्यासाठी मोठा गिफ्ट मना काय भेटेल आता? लढली बिचारी.
सगळी नसतान रे. ती पण नरली डायरेक्ट.
सोनाची मम्मीला पण आजच सांगलं ना.
आया होणार म्हणा नाही, मी तिकडे चाललो मी जा.
कॉंग्रॅच्युलेशन.
असती असती.
पण तुम्ही आज फिरायलाच का निघली बाहेर?
आणि सिद्धिकीने दिला नाही ना चेक.
तो कसली?
नसेल यो तुझा आहे धर.
अरे मग
सोबत खोलायचं आहे हो.
थांब, हातान ठेव, हातान ठेव. यो तुझ्या हातान ठेव. हा यो कोणचा आहे? यो तुझा आहे, खोलू नको, ठेव हातान.
अरे इथं इथं बसाय.
तिकडे हो, समोर हो, समोर ना ना समोर हो.
नको नको
अरे उद्घाटन करायला नको.
यो तुझा, त्याचा दे.
इथे बसव त्याला.
तू इथे ये, इथे
ना सेजल सेजल
यो तुझा, तो नानीला दे रे.
हा.
नाव कुठे?
जे थांब, कोलाचा ना पहिले नानीला खोलू दे.
हा थांबा खोलत. ना इथंच बसायचा.
ए, त्या कोणी तुमचं तुम्ही खोला चला.
नानी खोल, नानी खोल पहिले, नानी खोल.
ये क्या?
थांब थांब थांब, त्याला नानीला जाऊन.
मला लय
प्रँक आहे.
बघा ठीक आहे.
वाचत आहे हो.
अक्कल होणार आहे.
कोण रे?
आजी आजी
आ.
आजी होणार.
अरे वा, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद. आई लावली तर ना. बघू, दाखव दाखवा पडते का नाही
कॉंग्रॅच्युलेशन. अरे बघला मी बघ.
इकडे दाखव. आ.
ये
या अंकल होते या अंकल होते.
अंकल तू दाखव तुझा, नीट दाखव.
आजी ना अजून
आजी आजी आते.
आ. आता आजीला स्ट्रॉंग व्हायला लागेल.
चेक ऑर्डर होती, चेक केली
मला वाटलं तरी काहीतरी प्रँक आहे.
आता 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 आजीला स्ट्रॉंग व्हायला लागेल.
सत्तावले
अंकलला बोलताना
आता लवकर बरा व्हायला लागेल.
आम्ही बरोबर आहे.
आता
आता आता आता अंकलचे मनांकी आले असेल माहिती आहे की आयला बरकी लय मार खाले त्याला, आम्हाला कोणतरी आता आला बरकी.
असा कसा
आता बरकी आम्ही कुदू
इकडं अंकल इकडं अंकल आहे राव.
यो अक्कल होणार आहे बोलतो काय
अंकल चालतो तो.
नाही, गांडवाला जिरा बस.
त्याला त्याला आजी आता ज्याला भेटेल त्यांनी धुवाची ज्याला ते हागल
आता भेटला एकी गेला परते गेला आता.
मनात नाही काही दिला
तुला कसं भेटून दिला?
आता आजी आता आजीला लवकर बरा व्हायला लागेल.
नाही दिलं मला चेक.
हे तो पाच इकडं.
प्रँक.
असती असती.
हॅलो गाईज, आणि आता आहे ना इव्हिनिंग झाली आणि यो व्लॉग आहे ना तो आम्ही जे व्लॉगमध्ये जेव्हा आम्ही सगळ्यांना सांगितलं ते व्लॉगमधलाच ॲड म्हणजे ही क्लिप आहे. आणि आता आम्ही चालून खिडूक पाडला, खिडूक पाडच्या मावशीला सांगायला आणि तिकडे गेल्यावर रिॲक्शन बघू. मी आपलम चपलम खाते, मम्मी मी आणि या चाललो. मग आलो ना जेवू आम्ही, जेवल्याच्या नंतर जाऊ धरण्याला. आणि व्लॉग सध्या येणार नाही एक तारखेपासून, यो एक ना दोन तारखेला व्लॉग टाकला ना आम्ही तो व्लॉग टाकू. आणि आता आहे ना यो तिकडं म्हणजे गाडीचा वगैरे गेलं तर आम्ही आता गाडीन बसतो आणि जात आहोत.
मावशीला चेक दिले.
पाच लाखाचा
पाच लाखाचा डायरेक्ट.
दर चेक तुझ्यासाठी.
हो हा, ह्यो मावशीला चेक आले भातात जेवून.
आ पहिले खोल चेक कसा आहे बघ.
अरे देवा, भातात जेवून आले चेक मला.
कोरा चेक दिले रे.
अरे देवा, चॉकलेट उलटा पलटा आहे.
काहीतरी हाय.
अरे वा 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 वा, चेक भारी आणले म्हणा. अरे वा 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 वा, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you thank you thank you. मावशी फुल खुश.
चेक भारी आणले रे एकदम मजान. हे बघ, आता मी आजी होणार. हं. अरे वा वा वा, मस्त मस्त.
चेक कसा आहे एकदा चेक दाखव परत तुझा.
हे बघ, मी आजी होणार.
आ.
हा हा चेक मला भाचा घेऊन आलेला आहे.
कसा वाटला चेक?
एक नंबर ना.
मस्त एकदम आनंदाची गोष्ट.
बस, thank you. चला, कोणीतरी एक नंबर लावला,
बाबा त्याला पण सांगायचं
हा बरं वाटला.
बरा वाटला म्हणा. मग
आणि आता हिने श्वेताला व्हिडिओ कॉल केले, श्वेता काही दिसत नाही.
दिसतात
नो कशी लपवते?
काहीतरी दाखवतो इथं बघा,
ए बॅक बॅक कॅमेरा चालू करतोय बाई.
काहीतरी दाखवतो नीट बघा.
श्वेताला दाखवतोय.
अरे अटकल्या
<laughs> अटकली अटकली.
कैसा
ए ए
तेच सांगायला आलोय.
ए कसले हसते बा कैसन. ए, ए, ए,
मस्त आहे मस्त आहे.
ए. <laughs> मस्त आहे बोलतोय. कॉंग पालती दे, पालती दे.
Thank you. पार्टी
नाही नाही, तू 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 आता होणार आहे, तू पार्टी दे.
तुम्ही तुम्ही पार्टी द्यायची.
<laughs>
तुम्ही अटकत होता ना
तू आम्हाला वाटलं इकडं असशील बरं तू.
म्हणून मावशीला सांगायला आलतो. बरं यांना सांगू दे, मावशीने सांगायच्या आधी
पहिला उसको बताया उसको, ओ देख मासुली बायको. <laughs>
कोणालाच नाही माहिती. आता धरण्याला जाऊ सांगायला नंतर.
आणि आताच आहे ना आम्ही मावशीला सांगला चैत्राली प्रेग्नेंट याची न्यूज दिली. मावशीचं रिॲक्शन तर तुम्ही बघितलंच असतील, पण आमचं आमचं रिॲक्शन तुम्हाला बघायला म्हणजे टाइम म्हणजे कॅमेरा चालू नव्हता, आमचे रिॲक्शन उलटच झालं डायरेक्ट.
श्वेताताई
कारण की समोरशी आता धरण्याला जाणार होतो मामीला सांगायसाठी आम्ही, आणि समोरशी मोठी मामीचा फोन आला मम्मीला, का बोलतं मला स्वप्न पडलेलं, स्वप्न बोलतं चैत्राली आली होती.
मोठे मामी.
तर मम्मीने विचारलं काय झालं बोलतं, तर मामीने सांगला बोलतं चैत्राली बोलतं तीन चार महिन्याची बोलतं प्रेग्नेंट आहे, आणि ताई बोलतं आम्हाला सांगलाच नाही बोलतं, असं आलता.
हा ना बोलतो चैत्र.
आणि
ना चैत्राली बोलली म- मामीला, मग तुम्हाला मम्मीने सांगला ना की मग.
असा झाला का
हा स्वप्न.
हा
मम्मीने सांगला ना की का?
हा.
हम्म
हा, मग मामीला स्वप्न पडला. आणि आता आम्ही धरणाला चाललोय. धरणाला म्हणजे आता घरी जाऊ.
धरणाला म्हणजे सकाळीच प्लॅनिंग केलं आम्ही का पहिले पहिले खिडूकपाडा
पहिला सकाळीच प्लॅन होता आमचा की धरणाला आज जायचं आहे, पण <laughs> यो लय मोठा आम्हाला शॉक बसला की मामीला स्वप्न पडला का चैत्राली प्रेग्नेंट आहे, आणि रियालिटी मध्ये चैत्राली प्रेग्नेंट आहे. आणि तोच स्वप्न मामीचा आम्ही सत्यात उतरवायला चाललो आज.
आणि फक्त एक मंथ एक्स्ट्रा चाललं.
आता मामीचं रिॲक्शन बघू त्याच्यावर आपण.
बारक्या मामीला तू उल्लू बनवली
<laughs> बारके मामीला उल्लू बनवली नी, बोलतो मामी कुठे आज, बोलतो मामी बोलतो ऑन the way आहे, म्हणजे घरी चालल्या मामी पण बट्ट नाही सांगतो बोलतो मामी विचारतं काय झाला, तर मिनी मामीला गंडवले, बोलतो ब्राउनी घेऊन येता, बोलतो तुम्हाला एक्स्ट्रा आणू का बोलतो.
ब्राउनी, तेच बरं विचारायला कॉल.
ना मामीने ब्राउनी विसरल्या कुठे आहे मग.
सांगू प्रँक होता
मम्मी सांगून गंडवली.
मामी कुदवते तुम्हालाच.
पण मला मा मोठे मामीचा जास्त विचार पडलं, कारण की त्यानं स्वप्न पडलेला आणि तो स्वप्न आम्ही चाललो आता सत्यात उतरवाला.
खरा फक्त एक मंथ एक्स्ट्रा पडला मामीला स्वप्न,
त्याच झाला ना.
एक महिना एक्स्ट्रा.
हम्म.
म्हणजे कसं तिला ती शिकता मला पोट दिसला म्हणून मम्मीने चैत्राली विचारला, तर चैत्राली अशी बोलली का मम्मीने सांगला ना का तुम्हाला, मग म्हणजे माझ्या
म्हणजे येऊन जाऊन भांड मम्मी फुटलं.
<laughs> मम्मी
म्हणजे येऊन भांडा आता माझ्या फुटणार आहे.
कला फुटणार आहे
सगळ्यांचे रिॲक्शन एकदम डेंजर डेंजरच होतं.
सगळे माझे पप्पा येतले
बाई माना माझ्यावर कोणता जीवत ना आता. मी माझ्या मासुरी बाईला सांगला, तिचं रिॲक्शन पण तुम्ही बघितलं. श्वेताचं तर <laughs> हो <laughs> श्वेताना श्वेताला आणि भावना पण समजला.
ना हो खरं ते अटकले म्हणून त्यांचं रिएक्शन पण भारी आलं असतं.
आता फक्त राहिल्यान धरण्याला समजायचा. आम्ही पहिले धरण्याला जाणार होतो, पण आम्ही विचार केला बरं इकून तसा जाऊ बरं आपण.
धरणा घ्या
चला तर आता डायरेक्ट घरी जाऊन धरण्याला. यो तुमचा बोलने का नहीं है?
असा असा
काहीतरी.
अरे भाई बोलने का नहीं बोला ना,
मामा.
हा ताई,
हा
जरा रुको ना, वो वीडियो निकल रहा है ना.
ताई तुम्ही बोललात ते बरोबर होणार.
हा
अरे
नाही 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 खरं खोट
माझं स्वप्न आहे तो.
व्हिडिओ घेता जादूगर.
मामा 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 चिटर, मामा चिटर.
काल स्वप्न पडलेलं ना मला सकाळी.
एकदम चिटिंग खोळा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
अरे थांबा, नाही नाही थांबा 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 थांबा.
एक फोन पे बोललेला.
अरे थांबा, मामा नाही बोललं.
हा? ओ नाव पण तुम्ही एम.
हॅलो, तुझा नंबर सेव्ह आहे माझ्याकडं.
एम म्हणजे मामी असं.
सेव्ह जर नंबर नसला तर मग रिंग नाही वाजायची, पण म्हणजे आता मोबाईल बघायला पण मिस कॉल का मग.
आजी होणार म्हणजे माझं स्वप्न खरं आहे.
स्वप्न त्यांचा सत्यात उतरवला.
माझं स्वप्न खरं आहे ना.
बघू दाखवा पडते का नाही. ऊ आजोबा अभि आता आजोबा.
बघला हे म्हणजे कम्प्लीट तीन चार चौथ महिने म्हणजे कम्प्लीट.
ए मामी तुमचं दाखवा. मा, मामी विचार काय करत असेल माहिती का आता? अरे आबी आबी तो मामी बनता सीधा आजी बना दिया.
पण स्वरूपला काहीच नाही आणला तुम्ही.
अरे स्वरूपचा नाही,
ना तो गाडीतच खाल्ला.
अरे स्वरूप स्वरूप इथं दिसलाच नाही.
काका अभ्यास करा.
मी
अरे काका तुम्ही अभ्यास करा.
त्यांची ट्यूब तेवढ्या लवकर पेटणार नाही.
अरे पण मी कालपासून ताईना फोन करायला आणि ते
जास्त इकडे एनर्जी जास्त इकडे
हिची टूप बरोबर पॅटर्न त्या का मन, ही टूप पॅटणारा माणूस आहे हो. अरे
किती पहिला महिना?
तिसरा मला स्वप्नान पण आले चौथा महिना
तिसरा
ती सकाळीच मला बोलली,
सांगले त्यांनी स्वप्नान मला येऊन.
तीन दिवसापूर्वी मामीला तुम्ही एक गोष्ट बोलू घे, जेव्हा
सकाळीच बोल,
आम्ही तिथेच पडलो.
तुम्ही फोन केला ना तेव्हा आम्ही मावशीला सांगित होतो की
बघ
मावशीला सांगून चालता आणि इकडे मला गेलो.
रुपारच्या मावशीला सांगायला गेल तू.
सकाळी बोलली तेजा मला, काल कारण की आज सकाळी
काल काल सकाळी बोलले.
म्हणजे ऑगस्टला समजलं
माम्या बोललो.
पण विषय सगळ्या मोठा काय झाला माहितीये का, मामी फोन केला ना तेव्हा मावशीला सांगले आम्ही ना, मम्मी विचारान पडले डायरेक्ट. बोलतो मामीने अशा अशा गोष्टीसाठी फोन केले ना. मम्मीला सांगतो बरं आम्ही संध्याकाळी तर मावशीला सांगून बरं जाणार आहोत, बरं मामीला सांगायला बरं.
ऍक्च्युली तुमचा पोस्टमॉर्टम करणार होतो, पण बरं आई स्वतःहून ना सांगत तर कसा करू?
आम्हाला सांगायचा सरप्राईज होता ना सगळ्यांसाठी.
आम्हाला वेगळा समज.
कारण नाचत नव्हती ना.
आहे ना. आम्ही धरण्याला, श्वेताताईना आणि खिडुकपाडच्या मावशीना आम्ही सांगून आलो. तर आता आहे ना आम्ही मोदरचे मावशीना, चिऊताईना आणि घेसरच्या मावशीना फोन करतो सांगासाठी.
इकडे बघ, तुला काहीतरी दाखवतो मी. अरे तू खेच पुरं खेच. हे बघ काहीतरी दाखवतो इकडे बघ, सरळ बघ सरळ बघ.
आजी होणार आहे. Congratulation.
Thank you thank you.
आम्हाला तेव्हाच समजलेला तरी ही गणपतीला नाचली ना ना तेव्हा समजलो ही ऍडमिट होती. पण आता सगळं सांगू आम्ही विचारणार तुमचे सांगण्यात कसा फरक असतो ना.
आम्हाला सगळ्यांना नंतर सांगायचा होता, सरप्राईज होता सगळ्यांना.
अरे हो, पण आता आम्ही दोन दोन पोरांच्या आयुष्य झालं, आम्हाला समजलं ना, पण काय करणार? तारीख महिना मी गणपतीला आलती ना तेव्हाच बोलणार होतो, परत केलं जाऊ दे बरं, हिच्या तोंडांशी ऐकायचं बरं मला.
ना सगळ्यांना सांगायचा होता. काल किरुपाची मावशीला सांगला, धान्याला पण सांगला.
मी असं वांगी
हो मामी काल बोलले
नाचत पण नव्हती बरं ही, बरं नक्की हिला दिवसच गेला असतील बरं, तेव्हा समजलेलो बरं.
नाही पहिले दोन महिने कोणाला घरात पण नव्हता माहिती, पहिले दोन महिने.
पण कसा हो तर तीन महिने काही सांगायचंच नसतं, आता बाहेर समजावा. अरे बापरे,
कैसा आहे
आता आईसला पण दाखवायचे, आईसला बोल,
सांगू नको.
मम्मीला सांगू नको, बोलो तिला.
मम्मीला काय दाखवशील?
दुसरा दाखवायचं आहे तिला,
काय
काहीतरी दाखवायचं आहे. तुझी तू वाच ना सांग.
तुला वाचता येतं?
मग
आजी होणार आहे असं
मग
हा
मी आजी होणार आहे का?
हा तूच.
मग आता समज तू कोण होणार आहे.
चांगली बातमी, चांगली बातमी,
हा
चांगली बातमी.
मग ती आत्याच होणार आहे, तू आजीच होणार आहे. कशी वाटली?
तू का मला मारत?
कशी?
पहिला नंबर लावला, बरा झाला.
हा आयला बघ.
पहिला झाला, पहिला नंबर लावला.
पहिलं लगीन झालं, पहिला नंबर.
आता दुसऱ्या लगीन असं द्यायचे झाले तिला बरं तू लाव.
असं ना तिसरा श्वेता घे.
हा ना मग मामी.
हा मग मामी मामी.
आणि आता मी आहे ना आलू आबाई संची इकडं. सागर पण बरोबरच आहे. एक दोन तीन चार सगळी इथंच आहेत. आणि तुमच्याकडे एक सरप्राईज आहे. मला काय भेटेल?
काय आहे ते मला पण नाही माहिती. मला फोनवरती असाच बोलला का
सरप्राईज आहे तुमचे सगळ्यांसाठी. एक एक चेक काढले मी. म्हणा तुमचे कोण पन्नास हजार देशील काय? जर मी सांगलेली गोष्ट जर आवडली तुला किंवा पटली, मिनी दिलेली, पन्नास हजार देशील काय दोघांना पण?
जमत असत.
माझ्या माझ्या खिशाला आता शंभर रुपये आहे, ते देऊ शकतोय मी.
तू तुझा बोलू शकते पन्नास पन्नास.
माझ्या खिशात हे बघ, हे बघ, ए अभ्या,
ए तू पंचवीस देशील काय? हा पंचवीस, बस पंचवीस दे तू.
हे बघ माझ्या खिशात, अभ्या माझ्या खिशात बघ, हे बघ.
पर्या तू पंचवीस दे. दिलं पंचवीस दिलं. पर्या बोलला मी पंचवीस दिलं बोलतो.
माझ्या माझ्यावर शंभर रुपये.
दिलं. तू बोल. आई सॉरी पगन आलंय की तू तू पण पंचवीसच दे. चल चौ चौघा मिळून लाख रुपये द्या म्हणा.
ये बघ, ले तू भी क्या याद रखेगा, ले
आईला दाखव दाखव किस्सा दाखव. हा ये ले.
ले तू भी क्या याद रखेगा.
चला मी तुम्हाला दाखवतो आता यांचं, यांना पण सगळं यांचे रिॲक्शन बघू काय आहेत. आणि चौघांचे इन्शुरन्स केलेले आहेत त्यांचे खिशाला आता मस्त की लागणार आहे. चौघा एकसाथ खोला, रिॲक्शन बघू देतो.
ए आईची गावात आहे भाई,
एकसाथ खोला. आई जवली त्याचा खोललात ना अजून.
ई आ रहा है, ई
आ.
जिसका था इंतजार वो आ रहा है,
आता काय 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 बोलत?
जिसका था इंतजार वो आ रहा है.
आईचे दात खाता नुसतं.
Black dog.
Come on come on
अभि आता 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 किस्से दाखव.
then भाई, then
हा आता पन्नास, तू
पंचवीस.
then भाई
पंचवीस, तू तुझं किती आता?
वीस
वीस. अरे पाच कमी झालं.
पन्नास पंचवीस वीस दहा दहा.
तू पंचवीस.
पंचवीस
सवली झाला काम. पंचवीस पन्नास पंच्याहत्तर पंचवीस लाख वीस एक लाख वीस झाली.
भाई. आपण आपण डायरेक्ट फाईल मारू आईच्या गावात.
डायरेक्ट फाईल मिरली बहिणी.
डायरेक्ट
आईच कसा आहे
कोर्टात.
हा? Thank you.
Happy birthday.
आई ना.
हे आम्ही घरी घेऊन जातो रिटर्न, आणि जेव्हा येणार तेव्हा आम्ही त्याला दाखवणार.
हम्म.
ये तुला दाखवतो हिंगा कसा आहे आमचा.
आणि आमची ऑर्डर पण आली.
झाला का चेक?
तर आत्ताच आहे ना मी आंघोळ वगैरे म्हणजे फ्रेश वगैरे होऊन आलो आणि मी आता करते रचना वहिनी, मोठी दिदी आणि आकांक्षाला फोन. तर पहिले करते रचना वहिनी ना व्हिडिओ कॉल करते, तर बघूया रिॲक्शन काय आहेत. ॲक्च्युली आज हे झाली चोरोटी, त्यानंतर जरा शांत आणि रचना वहिनीचं नेट हाय चालू हाय चालू.
तेच बरं कॅमेरा काय बोलता?
दिसता मला. तुम्ही दिसता मला हो.
नाही तुम्ही दिसतच नव्हत्या म्हणून बरं.
असं असं मी कालच केला.
एक गोष्ट एक गोष्ट दाखवते ती वाचा हो. दिसली?
कॉंग्रॅच्युलेशन.
पैसा
मस्त मस्त मस्त.
तेच बरा म्हणून तो ऐका भोका इचरत होतो.
तो तिकडे आहे करा तो हाय जागा त्याला फोन केलेला ना तर कट करते फोन.
हा
याला बोललो काय करते, तो बिग बॉस बघतो बोलतो. मी अजून संपला तरी येतो तर बरोबर बघतोय.
अकराला अकराला संपत ना. मला वाटलं घरा आऊ का म्हणून मी फोन केलता. बरं या दोन शेंड्याला समजल सांगणार होतो त्या दिवशी.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट.
एवढं चालू आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
तयार का ग ताईचे? हेच बरं, हिला बोलू बरं नंतर करतं. काही नाही रे, अशी टाइमपास मस्ती करत होतो. काहीच नाही तुझं. अरे अशी टाइमपास तयारी करते, काम धंदा नाही तर मग.
वाच.
मला
हो तुला माहिती होता.
मला डाऊट होता. कॉंग्रॅच्युलेशन भाऊला पण सांग.
हो भाऊडा सांगते, भाऊ भाऊंच्या नेव तुला उरवाला नेव.
खतरनाक.
डेंजरस
बाबा.
चालू आहे.
दिसत नाही. नाकूच दिसतं फक्त तुझं. दिसला ना मी तुला? दिसलो? थांब.
तिला कंची दिसत नाही आता.
हा, दिसत दिसत.
मावडी ग.
बोल शिंदे. मावडी इकडे मग एकीकडे टीव्ही चालू, एकीकडे फोन चालू, इयरफोन घालून बायामध्ये काना लावूनच बोलते. काय बोलते काही समजत नव्हतं.
तुला काय वाच.
काय? हा? हेडफोन.
खरंच
खरंच?
मग दिसत नाही तू.
अरे काम रेंज मध्ये येऊ दे ना, मग काम जरा. हा, उद्या नाही तर वाईट रेंज नाही.
अयो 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 अयो.
खरंच.
खरं कर. काय
हा.
खरं कर.
Congratulation.
Thank you thank you bro.
दीदी. काय नाही.
सांग तिला उद्या.
काय नाही, मावशीने काहीतरी हाणलं. इथे सांगतो, तू दीदी होणारच मोठी वापस. मग माझ्या मावशी छोटासा बेबी येणार आहे. हा.
आणि वहिनी आहे ना गोलूला सांगितला, नंतर गोलूचं गोलूने आहे ना मला व्हॉइस रेकॉर्डिंग करून पाठवले. थांबा तुम्हाला ऐकवतं.
आता तुझा बाबू ना, म्हणजे मी त्याचा भाऊस. हम्म. आता मी त्याचा दादू आहे. मी त्याची इथून पाती घेईन आणि तुझे पैसे सगळे संपवीन. आता बघ.
यो आमचा हुशार गोलू.